भरपूर ठिकाणी व्हिडिओ असे असतात की आपण स्वतःसाठी जगलं पाहिजे, स्वतःवर लक्ष केलं केंद्रित केलं पाहिजे. पण आपण कधी हा विचार केला आहे का की आपण जे आता हे उपभोगतो आहोत सगळं सुख, हे आपल्या पूर्वजांनी काहीतरी केलेलं होतं आणि त्याच्यामुळे हे आपल्याला सगळं आयतं मिळालेलं आहे. त्यामुळे आपण जे असा विचार करतो की मी माझ्यासाठी जगणार, माझ्यासाठी पैसे कमवणार, माझ्यासाठी सगळं करणार, पण त्यावेळेस हा विचार करतो की आपण आपल्या पुढच्या पिढीसाठी काय ठेवून जाणार आहोत सगळं जर आपण उपभोगलं तर. तर माझा हा छोटा प्रयत्न आहे की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की थोडंसं समाजासाठी, निसर्गासाठी थोडं कॉन्ट्रीब्युशन करा, जेणेकरून पुढची पिढी तुम्हाला ब्लेम करणार नाही. जे तुम्ही आता उपभोगताय हे तुमच्या पूर्वजांनी काहीतरी सत्कर्म केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे उपभोगता येत आहे. आज मी एक छोटंसं प्लांटेशन केलं. आता थोडं रोज थोडं थोडं प्लांटेशन करायचा आता विचार आहे, जेणेकरून ही झाडं वाढली की ह्याचं एक चांगलं रूप आपल्या पुढच्या पिढीला बघता येईल.